सिंगल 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 आहे मी.
काय सांगा ना सिंगल.
घरची घराबाहेर काढताल मला.
कानात नाव सांग.
गायत्री. गर्लफ्रेंडच नाही अजून आम्हाला.
डेट म्हणजे काय? तारीख. डेट म्हणजे काय? तारीख. तारीख.
मी नाही सांगू शकत, मला नाही माहित त्याबद्दल काहीच.
अहो मला एक्सपिरियन्स नाही.
अनुभवच येणार आत्ता आत्ताच.
अहो काय सर, घरचे वागते ना आमच्या व्हिडिओ.
आजच्या काळात असतात तर मग ते आमच्याकडनं बिघडलं असतं ह्या गोष्टी.
डेटिंग ॲप सांग बरं दोन.
आता Play Store.
Dating app Play Store. डेटवरती जायचं म्हटलं की आधी ठिकाण ठरतं, मग ठरतो मेन्यू, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो बिल कोण भरणार. नमस्कार मंडळी, महामनीच्या आमदनी अठन्नी खर्चा रुपया या स्पेशल सिरीजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी तुषार आणि आज आपण बारामतीकरांना विचारणार आहोत डेटला खर्च किती होतो. चला, सिंगल रिलेशनशिप की सिच्युएशनशिप काय आवडेल तुम्हाला?
आता काय सध्या तरी सिच्युएशनशिप वरती जगणार.
Single single
single सिंगलच.
Single
single single. खोटं बोलताय, मला नाही बोलायचं.
सिंगल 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 आहे मी.
काय सांगा ना सिंगल.
घरची घराबाहेर काढताल मला.
अजून नाही?
नाही.
नाव सांग बरं.
कोण माझं?
कानात नाव सांग.
गायत्री. गर्लफ्रेंडच नाही अजून आम्हाला.
हा तू सांग आता तुझं नाव. तुझं नाव.
समृद्धी.
हा समृद्धी. सिच्युएशनशिप म्हणजे काय सांगा बरं.
नाही माहीतच नाही तर आपण त्या विषयात पडलोच नाही म्हणलं, आपल्याला सांगतच नाही.
माझ्याकडे बघून वाटतंय का तुम्हाला होईल तसं म्हणून?
बघू द्या मला. डेटवर कुणासोबत जायला आवडेल वर्गातल्या?
इंटरेस्टच नाही त्याचा.
डेट म्हणजे काय?
तारीख.
डेट म्हणजे काय? तारीख. तारीख.
असं भेटायचं म्हणलं ते असं शाळेत वगैरेच एवढंच बोलायचं असं मग एखाद्या पत्राद्वारे.
डेटिंग म्हणजे काय सांग बरं.
असं एकमेक आपले विचार व्यक्त करते ते एकमेकासोबत जरा.
तू कुणासोबत विचार व्यक्त केला आजपर्यंत?
आजार आहे माझे मित्र.
आणि आपण फ्रेंडला भेटायला जातो, मुलीला.
कुणाला?
मुलीला म्हणजे फ्रेंडच.
ज्या बी गोष्टी होत्या ते गल्ली गल्ली व्हायच्या, ती बी 1 किलोमीटरवरनं बघा बघी जवळ येणे बांधकडनं जवळ जावं तर तिच्या घरची मारतील का आपल्या घरची मारतील, आई वडिलांचा दबाव.
उद्या तुम्हाला एका मुलींनी हो म्हटली किंवा तुम्हाला प्रपोज केलं तर तिला डेटवरती कुठे घेऊन जाल?
मंदिरात वगैरे घेऊन जाऊ शकतो पाया पडायसाठी, दुसरं नाही करू शकत, म्हणजे दुसरी कोणती गोष्ट नाही करू शकत.
क्या बात है सर, क्या बात है सर.
एवढे नाहीत मला माहिती, माझे मित्र जातात, मला मी नाही जात. इकडे एक पॉइंट आहे
VP college.
VP college. आता कुठं कॉलेज? पुनावाला गार्डन का सुभद्रा मॉल?
सुभद्रा मॉल.
बरं, मूवीसाठी जाल का जेवण्यासाठी?
मूवीसाठी. डेटवर लोणावळा.
मोठा प्लॅन आहे.
कोण मित्र भेटले तर मित्रांबरोबर जाणार, नाही मुलीवर नाही जायचं.
नाव नाही, ते नाही सांगू शकत.
म्हणजे आहे कोणतं आहे?
असलं तरी नाव सांगितलं तरी.
म्हणजे आहे?
नाही.
मूवी बघायला जाईल.
कोणता?
कोणता पण रोम कॉम.
युजली मूवी बघत नाही, पण मी आता रिसेंटली पाहिलेला होता रॉकी राजा राणी की समथिंग काहीतरी होतं. रॉकी और राजा राणी.
चांगलं आहे, चांगलं आहे.
डोरलेवाडी बारामतीत आहे का?
कुठे? पाकिस्तानला.
कॅफे बघावं लागतं, अजून कुठे गेलो नाही कॅफे.
एका पण कॅफेत नाही?
नाही, आता एंगेज नाही बघत कुठे जाता.
फिरण्यासाठी बाहेर तर सुभद्रा मॉल आहे, पुनावाला गार्डन, ते कपलसाठी जास्त करून. Subhadra mall. Subhadra mall.
Subhadra mall.
Subhadra mall.
Movie date की dinner date?
Movie. Movie.
Movie.
Movie.
Saiyaara Saiyaara सांग की, सयारा सयारा.
तर डेटसाठी किती खर्च येईल बारामतीमध्ये साधारण किती खर्च?
1000 रुपये मॅक्स टू मॅक्स.
1000 रुपये मॅक्स टू मॅक्स.
2-2.5 हजार.
2-2.5 हजार. कुणी भरलं पाहिजे बिल?
बिल मुलीनेच भरलं. एक्सपिरियन्स नाही.
असं तसं मागून काय 200-300 करीन.
दिवसाला 2000 मॅक्स, लो बजेट गर्लफ्रेंड असेल तर.
म्हणजे मॅक्स बोलले मी की 2000 ठीक आहे.
2001 नाही.
नाही.
2010 पण नाही होऊ शकत.
नाही होऊ शकत.
मी नाही सांगू शकत, मला नाही माहित त्याबद्दल काहीच.
काय 1000-2000 रुपये तरी आरामशीर येणार.
1-1.5 हजार.
1-1.5 हजार. 1-1.5 हजार मध्ये प्लॅन काय करणार? डेट कशी प्लॅन करणार सांग लवकर.
अहो मला एक्सपिरियन्स नाही.
अनुभवच येणार आत्ता आत्ताच.
अहो काय सर घरचे वागते ना आमच्या व्हिडिओ.
ठीक आहे. बरं, डेटचं बिल कुणी भरलं पाहिजे?
नाही नाही, एवढं नाही सांगू शकत.
ज्याच्याकडे असतील त्यांनी भरायचे.
मुलांनीच भरलं पाहिजे.
का?
कारण मुलांच्या जागाच मस्ती असते की इकडे न्यायचं तिकडे न्यायचं.
मुलांनी का नाही भरलं पाहिजे?
कारण मुली मुलालाच हे करतात.
काय?
लुबाडतात. बिल दोघांनी भरलं पाहिजे.
दोघांनी भरलं.
दोघांना जायचं नाही.
आम्हीच भरणार.
का?
कसं दबदबा पडला पाहिजे.
दबदबा पडला पाहिजे. बिल भरल्या दबदबा पडतो का?
इम्प्रेस होतो समोरचा माणूस.
तिचं म्हणायचं मला.
तीच म्हणायचे शब्द फक्त.
भाव नको समजा. कोणी भरलं पाहिजे बिल? आपणच भरायचं. त्याने बोलावलं असेल तरी आपणच भरायचं. का? आपला ऑरा वाढेल ना.
स्प्लिट पण करेल किंवा मग मी भरेल, तो भरेल, असं काही नाही.
नाही सांगू शकत मी, नाही सांगू शकत.
आता जी डेटला बोलवल त्यांनी, मुलाने बोलावलं मुलगी कशी भरेल? जी बोलवल तीच की.
तर विषय असा आहे, आपण सध्या तर कामाला नाही, रिकाम तिकडे, मग काय निमे निमे घेईल किंवा तिला भरायला लावेल.
तू सांग.
मी भरणार.
तू भरणार. तू का भरणार?
मी घेऊन आलोय म्हणल्यावर.
जर तीन नेलं असलं?
ते भरणार.
तू काय करणार?
50-50.
मला एक सांगा, जर डेटिंगला जायचं म्हटलं तर घरच्यांना खरं सांगणार की म्हणणार एक्स्ट्रा लेक्चर होतं?
खरं सांगेल.
ह्याच्या आधी खरं सांगितलंय का?
मी डेटला गेलेच नाही आतापर्यंत, that's why.
तुम्ही काय कराल?
नाही, मी घरी सांगेल.
घरी सांगू ना.
काय सांगणार घरी?
घरी माहित असेल तर सांगेल, पण आता सध्या सिंगल आहे.
त्याच्यासोबत चालले फिरायला वगैरे.
त्याच्यासोबत. नाव?
सिंगल आहे. रॅपिड फायर घेऊ नका.
तू काय करणार? तुला विचारलाय, कुठं चाललाय, काय करणार?
फ्रेंडकडे, मैत्रीण.
मग तू काय करणार?
मी घरी सांगणार.
काय?
मैत्रिणीकडे चाललोय, बेस्ट फ्रेंडकडे.
खोटंच बोलणार की म्हणजे?
नाही.
गर्लफ्रेंड म्हणा पाहिजे.
हा, गर्लफ्रेंड सांगेल.
तू काय सांगणार?
बाहेर चाललोय, काम आहे.
बाहेर चाललोय, काम आहे. काय सांगणार?
सांगायचं मित्रांकडे चाललोय किंवा बाहेर चाललोय फिरायला असं. घरातले मारतील
आणि त्यांची घरची जसं म्हणून.
तुम्ही काय कराल?
हा, काय सांगतोय कोण असल्या गोष्टी आणते की तिच्या बापाला आणते, आम्हाला बी आणते.
बाहेर गेलता?
पण कुणासोबत गेलं सांगणार नाही. हा, मित्रांसोबत गेलं तर असं सांगेल.
आणि डेटला जायचं असेल घरी खरं कारण सांगणार का खोटं सांगून जाणार?
व्हायला पाहिजे ना.
ह्याच्या मागं दुःख आहे का काय नक्की?
नाही, तसं काय नाही.
इस हसी के पीछे दुःख तो नाहीये?
नाही नाही नाही.
आई म्हटली, ए यार कुठं चाललाय, काय सांगणार?
कॉलेजवर काम आहे जरा मित्रांकडे.
अच्छा, मग तुम्ही खोटं बोलणार.
आता मग घरी सांगू का मी चाललोय सुनबाईला भेटाय तुमच्या?
डेटिंग ॲप कोणतं वापरलं आजपर्यंत?
आजपर्यंत एक पण नाही वापर.
आता खरं बोलत, मगाची चेष्टा होती. टिंडर बद्दल ऐकलं?
कशाबद्दल?
टिंडर.
नाही.
ॲप नाही वापरत आम्ही, नुसतं गेम खेळतो, फ्री फायर, पबजी, बास.
तेवढेच असते आप.
बरं, डेटिंग ॲप सांगा मला, चार नाव सांगा.
सगळे तर स्नॅपचॅट वापरतात जास्त करून, स्नॅपचॅट, इन्स्टाग्राम, व्हॉट्सअप तेवढेच.
Dating app, Instagram, dating app सांग बरं दोन.
आता प्ले स्टोर.
Dating app play store.
डेटिंग म्हणजे काय, ते चॅटिंग करतो. डेटिंग नाही माहिती, चॅटिंग माहिती.
झिरो.
चांगली तयारी केली बरं का यांनी ऑन the spot. तुम्ही किती वापरले?
पण नाही वापरला नाही आणि वापरणार पण नाही. जे
का बरं?
अरेंज मॅरेज करना है मुझे.
टिंडर काय सांगा बरं? टिंडर.
हा, डेटिंग ॲप आहे. नाव ऐकून आहे, यूज नाही केलेलं कधी.
नाही माहित तर मी काय
नाही, सांगा. मूवी डेट की डिनर डेट?
Movie date.
कोणता मूवी?
कॉमेडी. कॉमेडीमध्ये भरपूर हसण्यासारखे असतं.
Dinner date. Movie.
कोणता मूवी?
कारण मला मूवी बघायला खूप आवडतं. Horror movies.
Horror movie date का dinner date?
Movie picture horror.
Horror पिक्चरला डेटला. Okay. मूवीला किंवा जेवण करायला रेस्टॉरंट?
नाही नाही, अशा काय गोष्टी नाही.
बरं ठीक आहे. डिनर डेट की movie date?
Movie date.
Sir, crush important नाही, कॅश इम्पॉर्टंट.
जर बजेट खूप टाईट आहे, पैसा नाही खिशात, नाही का, डेटला तर जायचंय, काय करणार?
मित्राला पैसे मागणार.
कुठल्या?
हो का ह्याला.
त्याला का नाही मागणार तू पैसे?
येच मला मागतो.
तू कोणाला मागणार?
मी ह्यालाच मागणार. त्यावेळेस जनरेशन चेंज होतं, दबाव होता आणि दबाव हा महत्त्वाचा होता त्यावेळेस.
जर तुम्ही आजच्या काळात जर असता तर?
आजच्या काळात असतात तर मग ते आमच्याकडनं बिघडलं असतं ह्या गोष्टी.
बघितलं ना मित्रांनो, यामध्ये काही लोकांचं असं म्हणणं आहे की 500-600 रुपयांची डेट सुद्धा पुरेसे आहे. मात्र काही लोकांचं असं म्हणणं आहे की 3000 4000 सुद्धा पुरत नाहीत. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की क्रश नाही तर कॅश इम्पॉर्टंट आयुष्यामध्ये. तर अशाच भन्नाट आणि मजेशीर व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या Mahamoney Social या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.